प्रयत्न प्रामाणिक असले की यश मिळतंच. मासाहेब जिजाऊ स्वसंरक्षण प्रशिक्षण केंद्राचे सुयश. वर्धेत स्त्री सबलीकरण करण्यासाठी गेल्या सात महिन्यांपासून निशुल्क मासाहेब जिजाऊ स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिर राबविण्यात येत आहे, ज्यात आत्मरक्षणाचे धडे दिले जात आहेत. याचेच परिणामी प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थिनी कुमारी कनक दिलीप सुरकार हिला हिला स्पोर्ट कराटे असोसिएशनद्वारा आयोजित स्पर्धेत येल्लो बेल्ट प्राप्त झाला. त्यामुळे कनकचे सर्वत्र कौतुक केले जात असून विद्यार्थ्यांना निशुल्क प्रशिक्षित करणाऱ्या शिक्षिका कुमारी पूजा गोसटकर व संपूर्ण मासाहेब जिजाऊ स्वसंरक्षण प्रशिक्षण शिक्षण केंद्रासाठी हा गौरवाचा क्षण आहे. हे प्रशिक्षण वर्धा विभाग मोहीम व हेल्पिंग अदर्स फाउंडेशन अंतर्गत सुरू करण्यात आलेले आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.